गडचिरोली जिल्ह्यातील नियमबाह्य निविदा प्रक्रिया राबवून एका विशिष्ट कंपनीला दहा टक्के अधिक दराने देण्यात आलेले पाचही कामे तात्काळ रद्द करण्यात यावीत. दक्षिण गडचिरोली दंडकारण्य कंत्राटदार संघटना जिल्हा गडचिरोली आणि डॉक्टर प्रणय भाऊ खुणे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रीय मानव अधिकार संघटना मागणी. गडचिरोली अधीक्षक अभियंता आणि डी सी गुरुपक्षाने कंपनी यांनी आर्थिक देवाणघेवाणाने दहा टक्के अभावाने कंत्राट देण्यात आलं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं नाव सांगून काम दिल्याचं सांगतायत. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गडचिरोली जिल्ह्यात नुकताच एक एक ते पाच कामाच्या निविदा प्रकाशित झाल्यानंतर पाचही कामांबाबत कंत्राटदाराकडून स्पर्धा झाली आणि प्रत्येक निविदेत नऊ ते दहा कंत्राटदार यांनी निविदा भरलेल्या होत्या. त्यानंतर अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ गडचिरोली येथे निवेदन सादर केलेल्या कागदपत्रे बंद करून आपल्या कार्यालयात जमा करावयाचे होते. सदर कागदपत्रे जमा करावयास आपल्या कार्यालयामध्ये कंत्राटदार आले असता आपल्या कार्यालयात कागदपत्रे घेण्यात आलेलं नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी कंत्राटदारांनी आरडाओरडा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सदर कागदपत्रे स्वीकारण्यात आली. या निविदा प्रक्रियेत घोळ होत असलेली शंका असल्यामुळे दक्षिण गडचिरोली दंडकारण्य कंत्राटदार संघटना गडचिरोलीच्या वतीनं अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसला पत्रकार परिषद घेऊन सदर निविदा प्रक्रियेत आक्षेप नोंदवला आणि निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जिल्हा गडचिरोली यांना देण्यात आले. बांधकाम विभाग कार्यालयाच्या वतीनं कागदपत्र तपासणी केली असता या कंत्राटामध्ये सहभागी झालेले कंत्राटदार कंपनी संपूर्ण भारतात हजारो ते पाचशे कोटी रुपयांची कामे घेण्यासाठी पात्र होतात. मात्र एका विशिष्ट कंपनीला आपल्या अधिकाराचा वापर करून हेतू पुरस्पर फायदा करून घेण्यासाठी शंभर ते दीडशे कोटींच्या कामात हेतुपुरस्सर अपात्र ठरवण्यात आले. एका विशिष्ट कंपनीत पात्र करून निविदा उघडण्यात आले. सदर निविदा उघडल्यानंतर त्या एका विशिष्ट कंपनीला दहा टक्के अधिक दराने काम देण्यात आले. ज्या अर्थी मागील पाच वर्षात जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नक्षलवाद आणि असताना तीस टक्क्यांपेक्षा कमी कमी दराने कंत्राटदारांनी कामे घेतली आहेत. त्याचा संपूर्ण लेखाजोखा बांधकाम विभागात आहे. आज नक्षलवाद संपलेला असला तरीही कंत्राटमध्ये स्पर्धा होत असताना गडचिरोली जिल्ह्यातील विषयांकित पाचही कामात आर्थिक व्यवहार करून दहा टक्के जास्त दराने हेतुपुरस्सर एकाच कंपनीला पाचही कामे देण्यात आली. सदर पाचही कामे तात्काळ रद्द करण्यात यावीत आणि पाचही कामांची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. दोषी अधिकारी कर्मचारी यांचे तात्काळ निलंबन व्हावे. बांधकाम विभाग कार्यालयाच्या वतीनं एकाच कंपनीला पाचशे कोटीची कामे दहा टक्के अधिक दराने दिल्यामुळे शासनाच्या तिजोरीवर एकशे पन्नास कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा बसणार आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील बोगस पद्धतीने पाचही झालेल्या कामांच्या निविदा तात्काळ रद्द करण्यात यावीत, अशी मागणी दक्षिण गडचिरोली दंडकारण्य कंत्राटदार संघटना जिल्हा गडचिरोली अध्यक्ष साई बोम्मावार आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे यांनी बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता यांना दिलेल्या निवेदनामध्ये केली आहे. यावेळी कंत्राटदार संघटना नेते नितीनभाऊ वायलालवार, व्ही बी बोम्मावार, एल एल डोंगरवार, किरण राजापुरे, महेश मोहुर्ले, व्यंकटस्वामी पोचमपल्ली, धनंजय पडिशालावार आणि पदाधिकारी आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा मनीषाताई मडावी, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश थुल, नानुभाऊ उपाध्ये, कृष्णा वाघाडे, दिनेश मुजुमदार, लीना बिस.